आपल्या देशात साजऱ्या होणाऱ्या अनेक सणांपैकी नवरात्र उत्सव हा एक महत्त्वाचा उत्सव आहे. देशभरात नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदानं साजरा केला जातो. लोकसेवा प्रतिष्ठान संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला. लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसेवा navdurga सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाच्या नऊ माजी गुणवंत विद्यार्थिनींना navdurga म्हणून आमंत्रित करण्यात आलं होतं. या सर्व माजी विद्यार्थिनींचे यावेळी स्वागत करण्यात आलं. प्रतीक्षा मेंढे व तृप्ती ढोकले या विद्यार्थिनींनी भक्तिगीत सादर केलं, तर द्वितीय वर्षाच्या विद्यार्थिनींनी गरबा नृत्य सादर केलं. यावेळी महाविद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांनी दांडियाचा खेळ खेळला. या कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापिका दीपाली भंडारी व प्राध्यापिका सोनाली चव्हाण यांनी केलं होतं, तर प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका यशस्वी मुळे, प्राध्यापिका प्रांजली वाबळे व शिक्षकेतर कर्मचारी यांचं यासाठी विशेष सहकार्य लाभलं.